आज कोकिळा नुसती उडू राहिली आणि हा का आरडतोय? तुला कोणी सांगितलं पत्र्यावर जायला बच्चा? ए बछड्या, आता उतरता येत नाही? नाही येत उतरता. चढला कसा? चढला कसा?
शौर्य बछोडा.
बछोडा नाही, बछडा. अच्छा बछोडा, बछोला नाही, बछडा.
इकडे
ये इकडं.
अरे इकडे ना.
बछोला नाही पण <laughs> साची, साची पाणी खराब करू नको साची, पाणी भरलंय आत्ताच. उतरायचं तुला खाली? उतरायचं का? चला. काय म्हणतो तुझ्याकडं पाय बरं का? अरे अरे अडकलं, थांब. जा. अरे अरे पडलं. घे व्यवस्थित घे, व्यवस्थित घे, काय नाही करत ते.
साची
अरे नीट घे ना, असं घेतल्यावर मग तो चावल.
याल तिथे आपण तिथे ती पकडते.
तू कोकिळ पाहिला का? हां, मी तुला काय विचारलं, कोकिळ पाहिला का?
ती गेली की आहे.
कोकिळ कू कू करणार. जा बरं पाहुणे, चल. ते तिकडच्या चिकूच्या झाडावर गेले पाय.
चल रे शौर्य तिकडे.
यांचे सकाळ सकाळी भांडे चालले. आणि इकडं इकडं सकाळ सकाळी यांची मस्ती. आणि तिकडून आला टॉम. तीन तीन मांजरं. हे असे, हे एक आलेलं, हे ते दोन इथंच मांजरीला झाले. ती मांजरही आमची नव्हती, इथंच ती ह्या प पिल्लांना जन्म देऊन निघून गेली. आता ती त्यांची आई पण दिसत नाही, त्यांची आई पण दिसत नाही आणि येत पण नाही ती. हा कसा सावध झाला. मी आले तुम्हाला भुईमुगाच्या वावरात घेऊन. आणि आपण मी होते फक्त तेव्हा दोन वाफे काढले होते. त्याच्यानंतर हे तीन का चार वाफे दोन दिवसामध्ये काढलं वैष्णवी काका आणि अक्काने.
जिला चारा घ्यायचा होता ती तात्पुरतच होती, गेली निघून. पण खुडलं का मग चारा घेऊन जाते त्या. आणि हे पण पुन्हा उगलंय, जिथं काही काही मोड आले ते पुन्हा ते रोपं झाली तयार. हे पहा अशी मोड आले का लगेच रोपं होऊन जातात त्याचे. हे रोपं होऊन गेले. मग हे असं जर आणखीन दिवस नेक्स्ट काढलं तर ते रोपच झाले असते, म्हणून काढलं त्यांनी तर. आणि माझं कसं दोन दिवस बसले ते आराम करत, उसण भरली, मी काही इकडं फिरकलीच नाही असं. तर एवढं राहिलं आहे, म्हणजे तीन राहिले बाकी. कालच काढला हा त्यांनी पूर्ण. हा एक काढला वाटतं, ओलं दिसतंय. आणि हा काढला. काका आत्ता होते मगा, मगाशी मला दिसले घरातून, त्यांनी हा अर्धा काढलेला होता कालचा पण, आणि तो पूर्ण करून घेतला. मी आले मिरच्या काढा घ्यायला, मला भेंडीची भाजी करायची म्हणून. तर मिरच्याला मिरच्या नाही आहे वाटतं, म्हणजे सगळे लालच आहे, अजून फुलं येऊ राहिले. लाल मिरच्या, लाल मसाला, काळा मसाला <clears throat> म्हणून आम्ही ठीक आहे. काय मी नुसतं मिरच्या खडून देईल, बाकीचं काय ते करते. आणि काकांकडं काम काय मसाला कांडायचं, मग ते घेऊन जातील मसाला कांडायला. आणि माझं काय आता माझं काम आहे, दळण आहे, ते म्हटलं काढावं डबे वगैरे काढावं, जरा घर स्वच्छ करावं. मग एकदा पाऊस सुरू झाल्यानंतर मग पुन्हा काय ते तसेच राहून जातात डबे ते. आता मी हे गौरीच्या शेंगा घेते. काय ला इथं लालच मिरच्या आहे की हिरव्या नाही. पाऊस झाला, दोन तीन दिवस कंटिन्यू पाऊस होता. गवतही वाढलं भरपूर. आले तर शेंगा घ्यावा, मस्त कवळ्या कवळ्या शेंगा आहे. लाल मिर आता लाल मिरची मिळाल्या नाही, सॉरी आता आता हिरव्या मिरच्या भेटल्या नाही म्हणून म्हटलं आता चला आता ह्या शेंगा घेऊन जाऊ आणि संध्याकाळी होती नाही भाजीला. आता जेवण झालेलंच आहे माझं. तिथं कोकिळ आणि कोकिळा दो दोघं पण आहे. जी ओरडते ती कोकिळ कोकिळ आहे आणि जी पांढऱ्या रंगाची ती कोकिळ आहे. तर भारी बसले ती, जांभळं आता येत असतील म्हणून.
मी गेले का उडून जाते. खाते काय तर एकमेकाला भरवते. हे काय एकमेकाला भरवायचं काम चालू आहे त्यांचं. जांभळं तर अजून आली नाही म्हणा. चिक्कू नेला त्यांनी, चिक्कू. चिक्कूले चिक्कू एवढे निघाले आणि ते आता लवकर पिकू राहिले. ते काढून आणले मी. पक्षी खाऊन जातात, सगळेच खाऊन जातात. पिकले हे. आणलेला भुईमुग हा पा कालच्या काल इथं ठेवलेला आहे. काका आत्ता तो उपटून आणले ना, आता काढू राहिले ते. भुईमुग खुडत आहे, हवळत घातलाय. आता मी बसते तिकडून. आज येते मला बसता म्हणून मी आता बसते ह्या साईडने. तुम्ही बघितलं असेल लवकर उपटलं नाही तर लगेच मोड फुटायला सुरुवात होते. मोड फुटलेले तर काय उपयोग नाही ना, म्हणजे डायरेक्ट रोपं तयार होतात. आता मी पण घेते पटापटा करून. काही आणलं पण नाही बाई मी टब बीप. सकाळी दोन दिवसापासून हा पक्षी म्हणजे अशाच पक्षाचा प्रकार बुलबुल. अगदी आपलं घर आहे ना, घराच्या समोर पडवीचं वरचं जे खांब आहे ना तिथं घर बनवत होता. आणि त्यांचं कसलं काय म्हणते वाऱ्याने पडतंच आहे, पुन्हा आणतातच आहे, पुन्हा पडतंच आहे. हे बुलबुल पक्षी. आणि याच्यात बुलबुल पक्षीमध्ये भरपूर प्रकार असतात. सिपाही बुलबुल म्हणजे त्याला टोप राहतो तो एक. हे काळा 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 बुलबुल म्हणजे काळ्या कलरचे बुलबुल, चॉकलेटी कलरचे, यांना मैना पण म्हटलं जातं. काळा पाहिला हा चॉकलेटी बघा. लईच आवाज चालू आहे यांचा. यांना खायचे असेल शेंगा म्हणून येता जाता येता जातात असं येता तिथून लगेच भुरकून उडून जातात आणि तिकडे चाव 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 जोरजोर चाव चाव ते तिकडे येते. बघा तुम्हाला असं कधी पाण्यामध्ये आलेलं असेल ही मादी पक्षी नर पक्षी मादी पक्षीला रिजवायचं असेल तर कशा पद्धतीने डान्स करतो हा बुलबुल म्हणजे मैना.
तर ह्या गोष्टी व्हिडिओतही म्हणजे यूट्यूबला वगैरे कुठं असतील, पण मी ह्या प्रत्यक्ष गोष्टी पाहिलेल्या आहे एकदा दोनदा. म्हणजे इतका सुंदर डान्स ना, फक्त मग आता आपण कॅमेरा घेऊन गेला म्हणजे ते उडून जातात. फक्त जेवढं काही लांबून बघता येईल तेवढं बघायचं, जेवढंसं काही लांबून बघता येईल तेवढं बघायचं त्यांना, आणि मस्त आनंद घ्यायचा. आणि इतका छान म्हणजे असं छान आनंद घेता येतो ना ह्या पक्ष्यांचा सुद्धा. हो, किती छोटासा पक्षी, किती टिचभर पक्षी बघा हा. आणि अगदी मोरपंखी, मला असं वाटतं हा खंडे आहे, खंड्या पक्षी हा, मोरपंखी कलरचा, अगदी छोटा आहे. आता एवढे नाव माहिती नाही आपल्याला. खूप पक्षी भेटतात, खूप असे पाहायला भेटतात ना, एवढे नावंसुद्धा माहिती नाही. हा खंडे असावा असं मी म्हणते, कारण मोरपंखी कलरचा आहे ना आणि त्याची चोचीमुळं. जेवणं खावणं झाले का येतील द्या. तिला आज लय लवकर जेवली, दहाच्या आतच, आणि मग गेले ते वावरात. म्हटलं संध्याकाळी मिरची लागतील तर घ्या पाहू म्हटलं असेल तर. म्हणजे हा जो भुईमुग आहे हा काल उपटून आणलेला आहे. खूप चिखल झाला होता पावसामुळं. सकाळी कोकिळा, आता हे पक्षी फक्त आत्ता पाहायला भेटतील, कोकिळा वगैरे, नंतर कसले पक्षी येतील ते. तर वसंत ऋतू असला, आंबे असले, फळं असले म्हणजे येतात. ते हिवाळ्यात ते कदाचित यदा कदाचित भेटले तर दिसतील. हे आवळ्याचं झाड आहे आणि यावर्षी एक पण आवळा भेटला नाही खायला. आत्ताशी पालवी फुटली आहे, दोन दिवस पाऊस झाला त्याचा. हे पा, शेंगाला मोड फुटणे, मोड फुटणे म्हणजे काय, अख्ख्या शेंगदाण्यातून पुन्हा रोप तयार होतं. हे पा, असा मोड फुटला जातो आणि पुन्हा रोपं तयार होतात. तर आता हे मी बरेच काढले, तीन चार असेच. आणि तुम्ही पाहिलं वावरामध्ये ते दिसतं पण तसं आहे बा. मग मोड फुटल्यानंतर मग पुन्हा ते शेंगा व्हायला. हा पण हे पाय इथं काढला मी एक आणखीन मोड. तर असे मोड फुटून पुन्हा ते भुईमुग उतरलाय, पुन्हा असे रोपं उतरले.
आणि हे ओले पचपचीत आहे ना, तर सगळे असे असे अजून ओलेच हे, माती ओली सगळे शिशिर लागते अशा हाताला, सगळे काळे काळे. वादळ वारं सुटलया तुफान उठलं. पावसाचे चिन्ह दिसताय, भरून आलेला आहे, वारं सुटलाय, गरजताय, काय माहिती आता येतोय का नाही. कलाकंद तू बनवलं? कधी बनवलं ग? सकाळपासून बनवते, आटून आटून आटून.
तीन चार तास गेले.
हा, गॅसही खूप संपला असं.
शेगडीवर केला.
हा, आता चालल्या शेंगा खुडायला. मगाशी खुडल्या मी, पुन्हा येईन थोड्या वेळाने. काय काय चालू आहे तुमचं? कुठं पळाले होते? पाठीमागं काय काम आहे?
आम्हाला जायचंय काय?
नाही जायचं पावसाचं.
मी जाईन.
हं? तू जाईन, नको जाऊ, मी बांधून ठेवीन तुला. तू काय करतो? पाऊस येणार आहे बघा, पावसाचं वातावरण कसं झालंय तयार. हा, पाऊस बांधून ठेवलंय, मोकळ्यात आहे म्हणजे बांधून ठेवलंय. चला आले सगळे शेंगा तोडायला. काका बसले तिकडं, शौर्य शेंगा माझ्या अंगावर उडवितोय.
खरं.
त्या खाली तिकडे जाऊ राहिले शौर्य, काका तिकडे जात आहे बाय, हा ऐकत नाही.
पोत जायचं, परत यायचं.
आज तुझ्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून कलाकंद बनवलं होतं काय?
नाही.
मग?
भैया म्हणे मी येतोय, राजू काकाच पोरगा.
हा हा
दूध आणू का म्हटलं, आण. ते दूध आणलं म्हशीचं
अरे साइड
हा अच्छा, तुझ्या
म्हणून केला.
केक जाता है, तूने मुझे पैसे
लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
नहीं दिए.
एक तुझी व्हिडिओ काढली होती मी का ग लग्नाची?
अब गेम बंद होएगा, अब गेम बंद हो गया, अब गेम बंद हो गया, अब गेम बंद हो गया.
कुठे गेली काय ना, भारी काढली होती. मग काय आज काय बनवणार लग्नाच्या वाढदिवसाला?
काय नाही बाई, कुठं ते इथं आहे काय सेलिब्रेशन करायला? मी एकटीच आहे. दोघं असलं तर मग काही नाही केलं असतं मग.
हम्म. हम्म. आणि पावसाला सुरुवात झालेली. पाऊस पाऊस चांगला हे दिसतोय. पोरं पळाले तिकडे सायकल घेऊन. साची, वारं सुटलंय.
मग दिसले पाहिजे.
अबे अरे पाऊस
अरे हिंदी ये ना बोलायला.
पाऊस पाऊस खेळेंगे क्या? पाऊस पाऊस.
बारिश बारिश.
चलो छोटी
अरे याच्यात दाखव ना तू हिंदी बोलतोय एवढं एवढंस.
आ गई तुम्ही उड़ के वापस गई.
ए पोयम म्हणून दाखव ना तुझी काहीतरीच आहे. घडी किती आहे, टिक टिक टिक.
कशी बनवली ती कलाकंद रेसिपी सांग बरं.
काय दूध आटवलं, अर्ध केलं आटून आटून, नंतर त्याच्यात लिंबू पिळलं, मग ते खवले खवले तयार झाले.
हम्म हम्म
ते पुन्हा आटवलं, ते पाणी विरघळूस्तवर, आणि मग त्याच्यात थोडी थोडी करून अशी अर्धी वाटी साखर साखर टाकली तीन लिटर दुधाला.
हम्म हम्म
म्हणजे एक खटी नाही टाकायची ती साखर, थोडी थोडी दोन दोन चमचे, ती विरघळली का परत दोन दोन चमचे, अशी एक वाटी साखर टाकली
हम्म.
आणि मग आटवून घेतलं, ताटात पसरवलं.
दुबईला कोण जाणार आहे का गेले?
कॅन्सल झालं या वर्षी.
कॅन्सल झालं?
राय सोनीताई
कॅन्सल झालं?
जातील ना मग, दहा वर्ष व्हॅलिड असतो ना तो पासपोर्ट, दहा वर्षात कधी जातील. त्यांचं कुठं ठरलं होतं जायचं म्हणून, त्यांनी फक्त पासपोर्ट काढून ठेवलं ना.
म्हणजे काय म्हणे दुबईला जाणार आहे.
ठरलं नव्हतं, फक्त पासपोर्ट काढला होता
मी एकच जाणार आहे
रविवारी.
राणीन त्या रविवारी
हा एकोणावीस एकोणावीस
एकोणावीस तारखेला. तू का नाही गेली त्यांच्यामध्ये?
जोड्या जोड्या गेल्या त्यांनी, यांना काय सुट्ट्या का जोड्या त्यांना आता मग उन्हाळ्याच्या सुट्ट्या.
का बरं जोड्यात जायला पाहिजे? तू जायचं एकटी.
हा माझ पोरगं लहान, त्यांना आहे उन्हाळ्याच्या सुट्ट्या.
हे असे मोड आलेले.
हम्म.
तशी बैलगाडी दिसली बाबा या गावात. हे ना कर्माना बसले खेळत इथं वावरात. इकडे इकडे इकडं. अरे काय खेळू राहिले? प प हे हं.
मांजर
पाऊस आला ना, थेंब थेंब येऊ राहिले ना, थेंब थेंब येऊ राहिले.
मांजर मांजर मी पकडतो, थांब मांजर.
कोण मांजर?
तुला कशी म्हणजे आता असते. तुझी टोई पकडू का?
यांच्याकडनं आहे ना मोबाईलच हातातून काढून घेले. अय्यो पडला. यांच्या हातातून मोबाईल काढून गेले ना, आज दिवसभर टांगेले. सकाळ सकाळी काय काय खेळलेले? सकाळ सकाळी सजी सकाळ सकाळी काय खेळले तुम्ही सांगा. हां, नीट बोलायचं नीट.
IPhone fifteen Pro Max.
खेळले का? तुम्हाला सांगितलं खेळायचं नाही. मग काय असं आहे माती टाकतो का ते? मा तुम्ही हे खेळले ना, मातीचे भांडे केली ना?
नाही केले.
नाही केले का? मग कधी करणार?
टोईला पकडणार.
आता चिवून ते येतील ना.
मग तेव्हा करणार.
हे काय याच्यातून कसं मोड निघालाय बा. म्हणजे हे मोड निघायचं म्हणजे हे असं असं डायरेक्ट झाड तयार होतं.